<laughs> नमस्कार म्हण सगळ्याला. नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात सगळे?
कसे आहात?
मोठ्यानी म्हण, मोठ्यानी. कसे आहात सगळे?
नाही म्हणत.
नाही म्हणत होय. तू जेवली का सांग इकडे की.
नाही. एवढी.
काय खाल्लं?
भाकर आणि भाकर.
हा, भाकरण काय?
भाकर खाल्लं.
इकडं बघ, इकडं बघ, ह्यात सांग.
पापड.
हा, काय खाल्लं?
पापड.
पापड खाल्लं. अजून?
आ?
अजून?
हं?
खेळायच्या नादात आहे ती. आता चिऊ आली ती, तिला काय सुसाना आहे ना. कोण आले?
शिवई.
चिवईनी आली का?
शिवई.
चिवईनी आणि अनुवहिनी नाही आली.
नाही.
तू म्हणली नाही येऊ नको. हा
पावती दिसते.
हा,
पावती दिसते.
पारुशी नाही, ते आंघोळ करून पेपर द्यायला गेली शाळेत. हा हा. आणि मी कोण आहे? मी कोण आहे?
तू आंघोळी लागली.
मी कोण आहे सांग. मी कोण आहे?
तू आहे नाही.
काय?
तू तू तू
इकडे तुला एक गोष्ट सांगायची, चल आपल्याला जायचं या. आणि आपली आजी ना आप्पा कुठं गेली?
आई आपण तिकडं गेले.
हा, तिकडे गेले देवाला. देवाला गेल्यात.
मी बी जाते देवाला.
तू बी जायची वे?
हा.
आम्ही नाही नेणार तुला.
तुम्ही नाही?
नाही.
पक्षी काय आली?
हा.
शिवई.
चिवईनी धर आणि धर चिवईनीकडं. लय बोलती नुसतं. वहिनींचं चाललंय आवरायचं. आम्ही आलोय 9 वाजता.
हम्म.
वहिनी आवरते तर पोळ्याचा ह्याचा सगळा स्वयंपाक करून देऊन आई गेली निवद दाखवायला, परड्याही भरायला कटफळला.
पसरा.
मग आता यात्रेचं अजून कसं म्हणजे गोडव्याचा निवद झाल्यानंतर मग 11-12च्या पुढं मग ते बोकड वगैरे कापायचं.
हम्म. 11 वाजता.
हा,
काय झालं? कोण आले शुभ्रा?
शुभ्रल काय आता दिवसभर लय,
<laughs> खेळायला धिंगाणा घालायची वहिनी आहे.
हा लय धिंगाणा चालणार त्यांचा.
हम्म.
अजून कोण आलेलं नाही, म्हणजे आपली छोटी जत्रा आहे, हाय का नाही.
हा.
वहिनीच्या मम्मी पप्पा ही येतील, मामा वगैरे असं येतील सगळी.
हम्म.
त्यांचीच मस्ती चालू झाली. आईन ती गेले तर इथं निवद दाखवायला. आई आप्पा इकडं सोना आहे, सोना जायचंय परत मी मागणं बोकड घेऊन है ना.
हम्म.
आणि हे आले, हे आल्या आम्हाला सोडलं. आता 1-2 तास काम करतील, कामावरनं परत मी मग अनुष्काला आणायला जातील आणि अनुष्काला घेऊन मग परत इथं येईल. असं आहे सगळं हे आता. शुभ्रा हो इकडे ये.
दमाने दमाने दमाने.
लागलं
हा.
नाही लागलं मला.
लागले.
नाही, काय झालं?
नाही ना.
तिला घेऊन जायचं का आपल्या घरी? येते का आमच्या घरी? चालली.